एक दृष्टांत सांगतो ऐका. तुम्ही लाडू खाल्ला का सगळ्या लोकांनी? लाडू लाडू दिवाळीच्या वेळेला होतात ना लाडू. कसा लागतो लाडू? पक्क उत्तर द्यायचं, डळमळीत नाही द्यायचं. कसा असतो लाडू? गोड असतो. सगळ्यांचं उत्तर एकच आहे की नाही? लाडू गोड असतो. समजा रव्याचा लाडू तयार करायचं ठरलं, मग त्या बाईनं चांगले लाडू, आता लाडू गोड असतो बरं, बाईनं लाडू करायला सुरुवात केली, रवा घेतला, भाजून घेतला, त्याच्यात तूप टाकलं, अमुक केलं, सगळं केलं. त्याच्यामध्ये त्यांनी Maharaj चांगला भाजून झाल्यानंतर दूध टाकलं, दूध टाकल्यानंतर खाली उतरवला, त्याच्यानंतर थोडं शांत होऊ दिलं, मग त्याचे लाडू बांधायला सुरुवात केली आणि चांगले लाडू गोल गोल तसे गरगरीत बांधले, ते डब्यात भरून ठेवले. आणि लाडू डब्यात भरून ठेवल्यानंतर पाहुणे रावळे आल्यानंतर डिश घेऊन त्याच्यात दोन लाडू आणि हातोडी लावायची, ती पखवाज लावायची हातोडी सुद्धा जवळ दिली. म्हणजे हातोडी कशाला दिली? बऱ्याच वेळ ती फुटत नाहीत Maharaj लाडू, <laughs> ते त्या फोडण्याकरिता हातोडी आता दात पाडतील असे काही लाडू असतात, म्हणून त्यांनी ते दिले लाडू खायला. मग आता त्या पाहुण्यानं लाडू घेतला, तो फोडला आणि लाडूचा घास तोंडात घातला. आता कसा लागेल त्याला लाडू? तुम्ही ऐकताच, हा महत्वाची गोष्ट आहे. लाडू गोड असतो की नाही? असतो. मग त्यानं काय खाल्लंय? लाडू खाल्ला की नाही? मग गोड का नाही लागला? साखर नाही घातली. मग लाडू गोड असतो का साखर गोड असते? अहो गोड साखरच असते, पण लोक लाडू गोड म्हणतात. लाडू गोड कधी झालाच नाही. हा, गोड साखरच आहे. महत्वाची गोष्ट आहे. जसं विषयामध्ये सुख कधीच नाही Maharaj, हा कधीच सुख नाही विषयामध्ये. सुख आपल्या जवळ आहे, आपल्या जवळचं सुख विषयामध्ये प्रतितीला येतं, प्रतिबिंबित होतं. महत्वाची गोष्ट आहे. मग का बरं त्याने सुख आणि दुःख पाहायला मिळतं? ही गोष्ट प्राप्त करून घेण्याकरिता माझ्या अंतकरणाची वृत्ती चंचल झाली होती. हे मिळवायचंय, हे मिळवायचंय, हे मिळवायचंय, म्हणून माझी वृत्ती धावत होती, ती स्थिर नव्हती. हा, ती धावते आहे म्हणून मला दुःख होतं. तीच वृत्ती ज्या वेळेला अंतकरणाची स्थिर झाली, हे मला प्राप्त झालं आणि प्राप्त झाल्याबरोबर माझी वृत्तीची धावपळ थांबली. आणि वृत्तीची धावपळ थांबल्याबरोबर काय झालं? माझ्या ठिकाणी असणार जे त्यांनी आत्मतत्व आहे, जे आत्मचैतन्य आहे, ते आनंद स्वरूप आहे ना, त्याचं प्रतिबिंब वृत्तीत पडलं. कारण वृत्ती ही शुद्ध सत्वगुणाचं कार्य आहे. म्हणून शुद्ध सत्वगुणाचं कार्य असल्या कारणानं आत्मस्वरूपाचं प्रतिबिंब वृत्तीमध्ये पडलं आणि मग त्या वृत्तीमध्ये सुख त्यांनी पाहायला मिळालं. महत्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्याकडून सुख आलं नाही, आपल्या जवळच सुख त्यांनी मला प्रत्यक्ष पाहायला मिळालं. म्हणजे त्यांनी या गोष्टींमधून, या विषयांमधून जरी सुख आल्यासारखं दिसत असलं तर ते विषयातलं सुख नाही, ते आपलं स्वतःच सुख आहे. ते त्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झाल्यासारखं वाटतं. मग माध्यमच कशाला करीत बसायचं? आपल्या जवळ आहे ना, आपल्या जवळच पाहायचं. पण आत्मचिंतन करावं. हा.